मुळात म्हणजे आम्ही शेतीमातीशी संबंधित असल्यामुळं छत्रपती शिवरायांशी जरा जवळचं नातं आहे आणखी. म्हणजे ते कुणाचे राजे होते, तर हे ते शेतकऱ्यांचे, ते कष्टकऱ्यांचे, ते सर्वसामान्य दलित पीडित आयडॉल होते, ते राजे होते. त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांवर काहीतरी करायचं आहे हे एक लहानपणापासूनच होतं, तर त्याचा भाग म्हणूनच हे नाटक.
त्यांना जाऊन भेटल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की मी जसं आंबेडकरी जलसा करतो तसं मला शिवजलसा करायचा, शिवाजी महाराजांचे विचार सांगणारा. तर त्यात दोन शाहीर आहे, एक मी करणार, एक तू कर आणि आपण हे करू. पण मी नुकताच नाटकाचा पासआउट झाल्यामुळे मला असं वाटलं की याचं नाटक व्हायला पाहिजे. मग ते म्हटलं अरे वा हे छान आहे, जर नाटक तर नाटक, तू कर, लिही.
आम्हाला म्हणजे शिवाजी महाराज म्हटलं की ते फक्त एका समुदायाचीच आहेत की काय असं गावामध्ये आजही तसं वाटतंय. पण आता बौद्ध समाजामध्ये असू द्या, मुस्लिम समाजामध्ये असू द्या, शिवाजी महाराज आज घराघरामध्ये पोहोचलेले आहेत. आणि सगळ्यांचं शिवाजी महाराजाविषयी आज आम्हीही त्यांना सांगतो की महाराज नाही, महाराज हे आपल्या एका समाजाचे नाही, तर महाराज हे सगळ्यांचे आहेत, सगळ्या समुदायाचे आहेत. आणि भीम महोल्यामध्ये असू द्या किंवा मुस्लिम महोल्यामध्ये असू द्या, शिवाजी महाराजाची क्रेज आता एकदम चांगल्या पद्धतीने तयार झालेली आहे.
सध्या जे चाललंय मराठवाड्यात काय नेमकं, म्हणजे गणित कुठं बिघडलेत सगळे?
नाही, ही व्यवस्था आहे असं मला वाटतं. आणि व्यवस्था ही कधीच कुणाला 100% देत नाही असं मला व्यक्तिगत वाटतं. व्यवस्थेला कायम काहीतरी असं 19-20 ठेवावं लागतं. आणि जेव्हा शिवाजी अंडरग्राऊंड 2012ला सुरू झालं तेव्हा जेवढी गरज होती त्यापेक्षा जास्त गरज इथून पुढे असणार आहे हे असं मला व्यक्तिगत वाटतं.
शिवाजी अंडरग्राउंड इन भीमनगर मोहल्ला नाटकाचं नाव तुम्ही ऐकलेलं असेल. या नाटकाचे प्रयोग पुन्हा एकदा सुरू झालेले आहेत. एका नव्या रंगात, नव्या ढंगात हे सगळं नाटक सुरू झालेलं आहे. मुंबईमध्ये सध्या आपण आहोत विलेपार्लेमध्ये. इथे आज या नाटकाचा प्रयोग आहे. हे नाटक सुरू कसं झालं, नाटकाचा इथपर्यंतचा प्रवास कसा होता, या नाटकात काम करणारे कलाकार नेमके कोण आहेत, ही सुपीक कल्पना कुणाच्या डोक्यात आली, सगळं आपण इथे आज या थिएटरमध्ये समजून घेणार आहोत. इथल्या सगळ्या कलाकारांशी सुद्धा संवाद साधणार आहोत. तर चला मध्ये जाऊ. अशी तयारी सगळी चाललेली आहे इकडे. आणि आता बॅकस्टेजला जाऊ आपण. बॅकस्टेजला बरंचसं काम जे सुरू आहे ते काम सुद्धा समजून घेऊ. इथं काही कलाकार सुद्धा उपस्थित आहेत, त्यांच्याशी सुद्धा बोलू. चला तर सगळी आता बॅकस्टेजला तयारी सुरू आहे, चर्चा सुरू आहे आणि इथं नाटकाच्या निर्माते आहेत, लेखक आहेत, दिग्दर्शक आहेत, सगळ्यांशी चर्चा करणार आहोत. काय कितवा प्रयोग आहे आता?
आता सुरुवात झाल्यापासून हा चौथा प्रयोग आहे. 12 तारखेला याचं ओपनिंग झालं. 12 सप्टेंबरला दुपारी 4 वाजता प्रबोधनकार ठाकरे बोरिवलीला.
आणि तिन्ही प्रयोग जबरदस्त रिस्पॉन्स लोकांचा, ऑडियन्स वाईज आणि बुकिंग वाईज पण, म्हणजे निर्माता म्हणून बुकिंग वाईज आम्ही जास्त पहिलं बघतो का नाटक जगलं पाहिजे, ऑडियन्स आलं तरच ते जगेल. आणि खूप रिस्पॉन्स चांगला आहे. इतक्या वर्षानंतर पुन्हा मेन स्ट्रीममध्ये हे नाटक येते, रंगभूमीवर लोकांना बघण्याची संधी पुन्हा मिळते. खूप उत्तम आणि आनंददायी वातावरण आहे माझ्यासाठी तरी.
पहिले जे 2-3 प्रयोग झाले, चांगला रिस्पॉन्स होता बऱ्यापैकी लोक. इतका आता 800च्या पेक्षा जास्त प्रयोग झालेले आहेत, तरी लोकांचा अजून प्रतिसाद.
हो, कारण प्रतिसाद आहे, कारण लोकांना हे पुन्हा पुन्हा बघावंसं वाटतं. कारण अशा पद्धतीचं खरं सांगणारं नाटक शिवाजी महाराजांचं हे माझ्या मते महाराष्ट्रात काय भारतात हे एकमेव असावं. कारण अशा पद्धतीने स्पष्ट भूमिका घेणारं स्टेटमेंट शास्त्रशुद्ध पद्धतीने आणि इतिहासाचा संदर्भ घेऊन सांगणारं नाटक आहे. त्यामुळे लोकांना हे आवडतं आहे कारण हे कुठेच ऐकायला मिळत नाही आणि बघायलाही मिळत नाही. कलाकृतीमधनं पुस्तकात तर आहे पुस्तकरूपी, पण पुस्तकाची आवड किती आणि पुस्तक लोक किती पद्धतीने वाचतात, हे काय पद्धतीने वाचतात हे माहीत नाही. पण नाटक म्हणा, सिनेमा म्हणा, लोक एंटरटेनमेंट बघण्यासाठी, एंटरटेनमेंट करण्यासाठी, स्वतःला बघण्यासाठी सिनेमागृहात जातात, नाट्यगृहात जातात आणि तिथून त्यांचं मनोरंजन करता करता प्रबोधन कसं होतं आहे हे सांगणारं हे नाटक आहे.
मनोरंजनातून प्रबोधन हे जे म्हटले सर, ते ज्या सुपीक डोक्यामध्ये हे सगळं लिखाण ज्यांनी केलेलं आहे, आपण त्यांच्याशी गप्पा मारू. Rajkumar Tangde सर आहेत, या नाटकाचं लेखन त्यांनी सगळं केलेलं आहे. सर, सगळ्यात आधी तोच प्रश्न घेऊ आपण की हे नेमकं सुचलं कसं होतं सगळं? शिवाजी अंडरग्राउंड इन भीमनगर बोलना, म्हणजे नावातून बऱ्यापैकी गोष्टी लक्षात येतातच आहे. तुम्हाला कसं सुचलं होतं?
खरं तर याची जी संकल्पना आहे ती संभाजी भगतांची, लोकशाहीर Sambhaji Bhagat, त्यांची गाणी पण त्यांची आहेत आणि संगीत पण त्यांचंच आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे आपल्या आस्थेचा विषय आहे. म्हणजे जसा मुलगा आपल्याकडं लहान जन्माला की जसं आई म्हणतो तसंच शिवाजी महाराज की जय हे त्याच्या तोंडातून स्फूर्तपणे येतं. तर छत्रपती शिवरायांवर काहीतरी करायचंच होतं असं आमच्या डोक्यात बऱ्याच दिवसानं संभाजी तांगडे या नाटकाचा दिग्दर्शक आहे आणि दुसरा दिग्दर्शक कैलाश वाघमारे, तर ह्यांचंच पण तसं म्हणणं होतं की आपण काहीतरी करू. आणि मग काय असतं की दोन समविचारी माणसं जर एकत्र आले तर काहीतरी छानसं असं निर्माण होतं. आणि मुळात म्हणजे आम्ही शेतीमातीशी संबंधित असल्यामुळं छत्रपती शिवरायांशी जरा जवळचं नातं आहे आणखी. म्हणजे ते कुणाचे राजे होते तर हे ते शेतकऱ्यांचे, ते कष्टकऱ्यांचे, ते सर्वसामान्य दलित पीडित अशा वर्गाचे ते म्हणजे काय म्हणायचे आयडॉल होते, ते राजे होते. त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांवर काहीतरी करायचंय, हे एक लहानपणापासूनच होतं. तर त्याचा भाग म्हणूनच हे नाटक आलं.
हे तुम्हाला लिहायला बऱ्यापैकी ही सगळी संकल्पना कागदावर उतरवायला तुम्हाला किती दिवस गेले त्याच्यात, कसं सगळं?
खूप सारं मंथन झालं आणि मंथन झालं, चर्चा झाली, मंथन झालं. वेगवेगळे तज्ज्ञ जी मंडळी आहेत त्यांच्याशी चर्चा झाली. आता शेवट लेखक म्हणजे मी जरी लिहिलं असलं तरी मी काही इतिहास तज्ज्ञ किंवा तसा अभ्यासक असा नाही. लेखक किंवा कलाकार मंडळी ही त्याच्या भोवतालाचाच अभ्यास करत असते. तर तसा या विषयाशी संबंधित भोवतालाचा अभ्यास केला. साधारण मला 1.5 वर्ष हे नाटक लिहायला लागलं.
2010-12च्या आसपास.
हो, ऑक्टोबर 2010ला सुरुवात केली होती. ऑक्टोबर 2010ला सुरुवात केली आणि 20 मे 2012ला याचा पहिला प्रयोग झाला. आणि म्हणजे अर्थात लिहितानाच जी कलाकार मंडळी होती तर ती कलाकार मंडळी पण आमच्या ग्रुपचीच असल्यामुळं पात्र पण सोबत जवळच होते. म्हणजे आपल्याकडं उपलब्ध साधन सामुग्रीचा वापर करून आपण एखादी गोष्ट तयार करतो ना, तर तसं.
म्हणजे हे फार इंटरेस्टिंग आहे की या नाटकातले जे कलाकार आहेत हे काय फुल टाइम सगळे कमर्शियल कलाकार नाही, बरोबर आहे ना?
हा, सगळे नाहीत.
हा, सगळे नाही.
हां, हां. हो, हो, नक्की.
आणि आपापले कामं करून, शेती करून, आपल्या वाट्याला ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या सगळ्या पार पाडून हे सगळं नाटक त्यांनी नंतर उभं केलं असं म्हणताय.
हो, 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 होय. म्हणजे अगदी आत्ता पण ना सगळी पेरणीची ह्याची कामं झाली.
हा.
म्हणजे ज्यावेळेस राहुलजींकडे हे नाटक आलं आलं म्हणजे सुरुवातीपासूनच होतं. ते ते ज्यावेळेस आलं तर त्यावेळेस ते म्हणले आपल्याला सुरुवात कधी करायची? म्हणून आमच्या पेरण्या बिरण्या होऊ द्या जरा सगळ्या. <chuckles> म्हणजे रान पेरलं आणि मग आपण विचाराची पेरणी करत फिरूया.
हा. विचार.
तर अगोदर सगळी कामं आमची उरकली आणि यावर्षी प्रचंड पाऊस पण झालेला आहे.
हा. हा.
तर तिकडं पण आता काही जास्त कामं नाही राहिली.
हा.
त्याच्यामुळं राहुलजींना सांगितलं की जेवढे प्रयोग लावता येतील तेवढे लावा, म्हणजे जोपर्यंत वापसा नाही तोपर्यंत जरा ही इकडची मशागत करून घेऊ असं.
आता हे काम. हा. आपल्यासोबत कैलासदादा वाघमारे आहेत. त्यांना तुम्ही वेगवेगळ्या भूमिकांमधून सुद्धा पाहिलेलं आहे, पण त्यांची या नाटकातली भूमिका महत्वाची आहे. महत्वाचं म्हणजे त्यांनी दिग्दर्शन केलेलंच आहे आणि एक लीड रोल ज्याला म्हणता येईल आपल्याला, तो रोल या नाटकामध्ये करतायत. कैलासदादा, तुम्ही या नाटकाला कसे जोडले गेले होते? मला सुरुवातीपासून एकदम जालन्यापासून जर सुरुवात असेल तर ती ऐकायची आहे.
बरं. खरं तर राजकुमार आहेत हे सगळं जे सांगतोय त्यांच्या समोरच सांगतोय.
हा. हा.
मी तसं मुंबई विद्यापीठाचा पासआउट आहे नाट्यशास्त्राचा. मी मीनाक्षी जी माझी बायको आहे आणि नाटकातही बायकोचा रोल करते आणि प्रवीण जो डाळिंबकर यमाचा रोल करतो.
हो.
आम्ही तिघं पासआउट आहोत. तिथे एक शशपाल गणवीर नावाचा माझा मित्र होता. तो मला म्हणाला की अरे एक शाहीर आहेत, त्यांना गायक नट पाहिजे, मग तू त्यांना जाऊन भेट.
हा.
मी जाऊन भेटलो तर ते होते शाहीर Sambhaji Bhagat. आणि त्यांना मी त्याच्या आधी मला माहिती नव्हते ते कोण आहे, कारण ते मुंबईत काम करायचे, मी जालन्याचा.
त्यांना जाऊन भेटल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की मी जसं आंबेडकरी जलसा करतो तसं मला शिवजलसा करायचा आहे, शिवाजी महाराजांचे विचार सांगणारा. तर त्यात दोन शाहीर आहे, एक मी करणार, एक तू कर आणि आपण हे करू. पण मी नुकताच नाटकाचा पासआउट झाल्यामुळे मला असं वाटलं की याचं नाटक व्हायला पाहिजे. कारण एक असतं ना, आपण जिथूनही येतो ते एक एनर्जी घेऊन येतो आणि आपल्याला वाटतं की व्हायला पाहिजे. मग ते म्हटलं अरे वा, हे छान आहे, जर नाटक तर नाटक, तू कर, लिही. मग एक 6 महिन्याचा काळ गेला. मी कथा कविता लिहायचो, पण नाटक ते काही माझ्याच्यानं शक्य, नाटक लिहिण्याला एक वेगळी ताकद, एक वेगळा हे लागतं, आयाम लागतो. पण त्या दरम्यान मी आकडा नावाची एकांकिका पाहिली आणि मी आकडाविषयी मुंबई विद्यापीठामध्ये ऐकलं होतं आणि मला असं झालं की मी Rajkumar Tangde मला कशी माहिती नाही आहे आणि हे नाव मला विद्यापीठात कळतंय, तर हे कोण आहेत आपल्या जालन्यातले. मग जालन्यात एक प्रयोग लागला आकडाचा आणि मी आकडा आवर्जून बघायला गेलो. आकडा मी बघितलं आणि मी त्या आकड्याविषयी एका दैनिकामध्ये लिहिलं आणि मग राजकुमारचा मला फोन आला की अरे तू खूप छान लिहिलं त्यावरती, आपण भेटूया ना. आम्ही भेटलो आणि त्यांना म्हटलं की एक ना असं असं आहे आणि जर तुम्ही ते केलं तर खूप. ते म्हटलं अरे खूपच छान आहे, पण मला ते पूर्ण ऐकायला आवडेल, काय कॉन्सेप्ट आहे. म्हटलं मग तुम्ही मुंबईला, तर ते म्हटले आम्ही जेव्हा येऊ तेव्हा भेटतो. ते दुसऱ्याच कामानिमित्त एकदा मुंबईला आले, Rajkumar Tangde, संभाजी तांगडे, सांताक्रूजला, आणि मी हॉस्टेलला राहत होतो तेव्हा ते आले. मग मी त्यांना घेऊन दादरच्या वडाळा जे आहे, वडाळ्याचं जे हॉस्टेल आहे, आंबेडकर हॉस्टेल, त्या हॉस्टेलला घेऊन गेलो दोघांना. आणि मग लोकशाहीर संभाजी भगतांनी जी मूळ कन्सेप्ट आहे नाटकाची, ती कन्सेप्ट यांना ऐकवली. आणि मग आता जसं राजकुमारांनी सांगितलं की महाराजांविषयी एक आपल्याला वेगळी आपुलकी आणि त्यांना ते भारावून गेले. दोघेही म्हणाले की आम्हालाही, आम्ही सातत्यानं नाटकं करतो तर आम्हालाही महाराजांवर काहीतरी करायचंच होतं, तर हे खूप चांगलं आहे की सगळं जुळून येते. आणि मग तिथून खऱ्या अर्थानं मुहूर्तमेढ रोवल्या गेली नाटकाची. आम्ही माथेरानला गेलो फार मग खूप <laughs> सगळेजण मिळून, आणि तिकडून येताना एक रफ स्ट्रक्चरच घेऊन आलो आणि मग काम सुरू झालं.
आता तुम्हाला किती वर्ष?
दोन म्हणजे मुळापासूनच, अगदी संकल्पनेपासूनच आहे मी. तर
आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे, कैलास दादा आधी एकटे होते या नाटकात, नंतर त्यांनी जसं सांगितलं की मीनाक्षी राठोड जे आहेत, कलाकार आहेत, तुम्ही त्यांना वेगवेगळ्या मालिकांमधून पाहतात, ते दोघं नंतर एकत्र आले, ती काय स्टोरी?
<laughs> खरं तर नाटकात हे नाटक नको घालायला. <laughs> ॲक्च्युली ती स्टोरी सुरुवातीपासूनचीच होती. आम्ही खूप चांगले मित्र आहोत, आताही मित्र आहोत. नवरा बायको आणखी व्हायचे बाकी आहेत खरं तर. आमचं आधीपासूनच आम्ही मित्र होतो, सातत्यानं नाटकं करायचो, सोबत राहायचो आणि असं वाटलं की एकमेकांशिवाय नाही होणार हे. जर मीनाक्षी नसती माझ्यासोबत तर मी मुंबईत नसतो, मी या नाटकात नसतो, आज जोही माझा प्रवास आहे तो झाला नसताच कदाचित. आणि तीही ज्या ठिकाणी आहे तर तीही म्हणते असं की तू नसतास तर हे झालं नसतं. तर एकमेकांना पूरक अशी ही गोष्ट आहे, ती घडली. आणि आता यारा नावाचं एक त्याला फुलंही लागले. <laughs>
खरं पाहिलं तर विचारांचं जे नाटक सुरू होतं तिथून यांचं प्रेमाचंही नाटक फुललेलं आहे. अजूनही बरेच कलाकार आहेत, आपण त्यांच्याशी बोलू. मेकअपची तयारी चाललेली आहे, तिकडं ते बसलेले आहेत, त्यांच्याशी बोलू. चला.
हॅलो, नमस्कार. तर हे सगळे कलाकार इथं आता यांची तयारी सुरू आहे. पुढच्या काही वेळात नाटक इथं रंगमंचावर दिसणार आहे आपल्याला. स्टेजच्या मागे काय तयारी चालती, हे सगळे कलाकार काय काय कसे कसे ते भूमिका पार पाडतात, आपण त्यांच्याशी जरा बसून चर्चा करू. दादा नमस्कार, तुमचा काय पाशाचा रोल आहे वाटतं?
जी, माझं पाशाचा रोल करतो, त्यामध्ये राजू सावंत नाव आहे जी.
कुठले आहेत तुम्ही मूळ?
मूळ मी तसा जालना जिल्ह्याचा आहे जी.
बरं, आता तुम्ही पहिल्यापासूनच या नाटकामध्ये सुरुवातीपासून आहात.
हो, सुरुवातीला 2012ला याचा पहिला प्रयोग झाला होता आणि त्याच्या अगोदर 2 वर्ष या नाटकाच्या रंगीत तालमी चालल्या होत्या निवासी.
2 वर्ष.
तेव्हापासून मी रंगमळाचा सदस्य झालेलो आहे. तेव्हापासून तर आत्तापर्यंत मी आहे यांच्यासोबत.
मग तुम्ही पूर्ण वेळ ऍक्टिंगचंच काम करता की गावात काही वेगळं काम?
नाही, माझी गावी शेती आहे, छोटंसं कुक्कुटपालन आहे, त्यानंतर शेळीपालन आहे, शेती आहे, मी ते बघतो. त्यानंतर हे नाटक पण बघतो आणि इतर जे काही कामं मिळतात मुंबईमध्ये ते पण बघतो जी.
संभाजी सर आहेत आपल्यासोबत, त्यांनी दिग्दर्शन सुद्धा केलेलं आणि नाटकामध्ये त्यांचा महत्वाचा एक रोल सुद्धा आहे. संभाजी सर, काय आता 12 वर्ष झालेत, आज 800 पेक्षा जास्त प्रयोग झालेले आहेत, कसा आहे आज रिस्पॉन्स सध्या मुंबईत कसा आहे?
आजचा आपला चौथा प्रयोग आहे आणि 3 प्रयोग झालेत. तर तीनही ठिकाणी जवळजवळ हाऊसफुल असल्यासारखं प्रेक्षकांचा प्रतिसाद होता आणि मुंबईमध्ये खूप मागणी होती या नाटकाला. म्हणजे मागच्या 10 वर्षापासून आम्ही हे नाटक महाराष्ट्रातल्या गावखेड्यातल्या लोकांनी हे नाटक जगवलं. म्हणजे व्यावसायिक रंगभूमीवरून आम्ही थोडे बाजूलाच गेल्यासारखं झालं होतं. आणि शिवजयंती, भीमजयंती याचे प्रयोग व्हायचे. वर्षाकाठी एक 15 ते 20 प्रयोग आमचे व्हायचे. आमचे निर्माते भगवान मेदनकरांनी खूप प्रयत्न केले हे नाटक चालविण्यासाठी. पण व्यावसायिक प्रयोग फक्त बालगंधर्वला आम्हाला तारीख मिळायची आणि दुसरी औरंगाबादला संत एकनाथ रंगमंदिर, आणि मग त्या जोरावर काही काही कॉन्ट्रॅक्ट शो मिळायचे महाराष्ट्रात. तर 10 वर्षे ह्या मुलांनी हे नाटक जिवंत ठेवलं. आमच्या मागच्या प्रोड्युसरनी हे नाटक जिवंत ठेवलं. पण आता राहुल भंडारे ज्यावेळेस आमच्याकडे आले आणि म्हणले की मला हे नाटक पुन्हा एकदा रन करायचं आहे, तर आम्ही त्यांना मग जोडून घेतलं आणि आता सुरू झालेत प्रयोग, तर आनंद आहे. आणि मुंबईमध्ये इतकी मागणी होती की आम्ही फेसबुकला पोस्ट लिहिली की आज इकडं बाबा देगलूरला प्रयोग झाला, किनवटला झाला, तर मुंबईत कधी, ठाण्यात कधी, नाशिकला कधी, साताऱ्याला कधी, पोस्टवर लोक विचारणा करतात. शिवाजी अंडरग्राऊंडच्या महाराष्ट्रभर नाटक बघितलेली माणसं, म्हणजे महाराष्ट्रातल्या एकही तालुका नाही की जिथं आपण प्रयोग केला नाही.
जेव्हा सुरुवात झाली होती तेव्हा काय विचार होता असा 800 वगैरे प्रयोग होतील मुंबई सारख्या ठिकाणी एवढं गाजल? तुमच्याबद्दल सांगा आधी, तुम्ही कुठून येता आणि या नाटकाला कसं जोडले?
मी अश्विनी भालेकर. मी जालना जिल्ह्यात गाव आहे माझं मूर्ती, जामसमरच्या शेजारीच छोटं गाव आहे. सुरुवातीला जेव्हा नाटक म्हणजे शिवाजी अंडरग्राऊंडची रिहर्सल चालू होती, जवळपास 2 वर्ष होते. मी रिहर्सल करताना म्हणजे माझं ग्रॅज्युएशन झालं आणि मी शिवाजी करायला आलो आम्ही, म्हणजे तालीम. मग तालमीच्या दरम्यान माझं पोस्ट ग्रॅज्युएशन पूर्ण झालं. पण मी कशी आले विचारलंस ना तू, तर मी अशा संस्कृतीत येते आणि तुला तर माहिती आहे आपलं गोदाकाठचं आहे माझं गाव. आई दादा दोघांना मूर्ती, गुंज मूर्ती नावाचं गाव आहे, जामसमरच्या 8 ते 10 किलोमीटरच्या अंतरावर घनसावंगीमध्ये. मी कॉलेजला होते, घनसावंगीला कॉलेजला होते आणि तिथे मला या फील्डची म्हणजे क्षेत्राची आवड लागली, कारण संभाजी तांगडे सर तिथे मला सोशॉलॉजी शिकवायला होते. आणि मग युथ फेस्टिवल वगैरे मी आणि हा माझा सिनियर आहे नाना मधुकर, तर ते युथ फेस्टिवलपासून सुरुवात झाली. पण मला माहीत नव्हतं की ह्याच्यात हे व्यावसायिक रंगभूमी, प्रायोगिक रंगभूमी, नाटक, फिल्म, मालिकेत करिअर असतं हे माहीत नव्हतं.
इकडचा काही संबंधच नव्हता.
पण शिवाजीचे जे सुरुवातीला आम्ही तालमी केल्या त्यावेळेस नाही वाटलं होतं की आम्ही 20-25 प्रयोग करणार होतो आणि आम्हाला वाटलं की आम्ही प्रायोगिक लेवलवर करतोय. पण जो काय प्रतिसाद आणि जे काय महाराष्ट्रभर प्रेम आलं शिवाजी अंडरग्राऊंडवर, मग आता हे याच्या 700 750चा आकडा अजूनही आम्हाला नीटसा सांगता येत नाही. कोणी 800 म्हणतंय, आम्हालाही माहीत नाही की 800 झाले 750 झालेत, म्हणजे मोजलीच नाही, नंतर मोजले नाही. आणि आत्ता परत आता नव्याने आम्ही आता मुंबईतल्या लोकांचा इतका उत्तम प्रतिसाद आहे, जवळजवळ 90% हाऊसफुल प्रयोग केलेत आणि मी एन्जॉय करते.
मधुकर नाना आहे आपल्यासोबत. मला वाटतं आता मुंबईमध्ये तिसरा प्रयोग आहे आजचा, चौथा प्रयोग आहे. यावेळेस सेट वगैरे सगळा नवीन आहे. आतापर्यंत जे होतं ते थोडाफार प्रमाणात एक जुन्या स्टाईलचं सगळं तो सेट होता. आता मस्त नवीन सेट वगैरे लावलेला आहे तुम्ही आणि आता इथून 800च्या पुढचा आपण एक गृहीत धरू प्रयोग आहे. आता सध्या काय लोकांचे काय प्रतिसाद आहेत? तुम्ही जेव्हा लोकांना बोलतायत, लोक येऊन भेटतायत वगैरे, काय लोकांना काय वाटतंय?
लोकांना असं वाटतं की आता खरं म्हटलं तर हा आम्हाला पहिलाच प्रयोग असं म्हणजे पहिला दुसराच असं वाटतं की आम्ही आता नव्याने सुरुवात करतो याची. आणि लोकांचा रिस्पॉन्स खूप आहे, कारण की लोकांनी हे नाटक एकदा नाही तर अनेक वेळा पाहिलेलं आहे. आणि मध्यंतरी कोरोनाच्या काळापासून असं वाटलं होतं लोकांना की हे नाटक बंद झालं की काय, कारण की तसंही मुंबई पुण्यामध्ये याचे शो खूप कमी व्हायचे आणि ते ग्रामीण भागामध्ये त्याचे शो होत होते. तर त्यांना वाटत होतं की हे नाटक परत एकदा यायला पाहिजे आणि हे नाटक परत एकदा आलं आणि आता लोक त्याचा खूप आनंद घेतात आणि आम्हालाही हे नाटक करायला आम्हाला खूप चांगलं वाटतंय.
तुम्ही काय घेतलं नाटकातून? म्हणजे आता मला वाटतं रोलबद्दल आपण नको बोलायला जास्त, पण शिवाजी अंडरग्राउंड इन भीमनगर मोहल्ला सापडतोय का भीमनगर मोहल्ल्यात शिवाजी?
हो हो. जेव्हा ह्या नाटकामध्ये आम्ही काम करत नव्हतो, गावाकडे शेती करायचो किंवा शिक्षण घ्यायचो, त्यावेळेस आम्हाला म्हणजे शिवाजी महाराज म्हटलं की ते फक्त एका समुदायाचीच आहेत की काय असं गावामध्ये आजही तसं वाटतंय. पण आता बौद्ध समाजामध्ये असू द्या, मुस्लिम समाजामध्ये असू द्या, शिवाजी महाराज आज घराघरामध्ये पोहोचलेले आहेत. आणि सगळ्यांचं शिवाजी महाराजाविषयी आज आम्हीही त्यांना सांगतो की महाराज नाही, महाराज हे आपल्या एका समाजाचे नाही, तर महाराज हे सगळ्यांचे आहेत, सगळ्या समुदायाचे आहेत. आणि भीम महोल्यामध्ये असू द्या किंवा मुस्लिम महोल्यामध्ये असू द्या, शिवाजी महाराजाची क्रेज आता एकदम चांगल्या पद्धतीने तयार झालेली आहे.
मला सांगा, तुमचं गाव कोणतं?
मी अशोक देवकर, माझं गाव जामसमर्थ आणि राजकुमार संभाजी आम्ही एकाच गावातले.
हां, बरं बरं. मग तुम्ही काय शेती वगैरे करता बाकीच्या वेळेत की कसं?
हां, मी इतर वेळेमध्ये शेती करतो आणि टेलर काम पण करतो.
बरं बरं. तुम्ही नाटकात कसे जोडले गेले?
मी नाटकामध्ये जोडण्याचं एकमेव कारण असं आहे की आम्ही बालपणाचे मित्र आहेत, राजकुमार संभाजी आम्ही, आणि गावामध्ये आम्ही पारावर नाटकं करायचो की जसं की गणपती उत्सव असेल, गणपती मेळावा, नवरात्र असेल, मग आमच्या अशी टीप चालायच्या महिना महिना आणि मग त्याच्यातून नाटक करायचो.
हां हां हां.
काही नाटकं आमचे मस्त व्हायचे आणि काही काही याच्यात पाऊसच यायचा, कुठं काहीच व्हायचं. गाडी बैलात बाहेर गावाला जर कुठं सुपारी असली तर मग गाडी बैलात घेऊन जायचो नाटकात. म्हणजे अशा पद्धतीने आम्ही म्हणजे पहिल्यापासून नाटकं करतो.
तुमचंही गाव जालन्यातच?
हो, जालना जिल्ह्यातच. माझं पण गोदावरी काठावरच गाव आहे, बाणेगाव म्हणून गाव आहे.
हां हां
सगळ्यापेक्षा एक वेगळं सांगतो मी की हे नाटक मी सुरुवातीला 2013ला पाहिलं होतं.
हां. तुम्ही बघितलं होतं?
मी बघितलं होतं नाही.
तुम्ही नव्हते तेव्हा ते?
आणि म्हणजे मी असा कलाकार आहे की हे नाटक पाहिल्यानंतर मला अभिनयाची आवड निर्माण झाली आणि 2017, 12 जानेवारी 2017 पासून मी या नाटकात काम करतोय.
हां. 12 जानेवारी 2017.
17 पासून या नाटकात काम करतोय.
हां हां.
सुरुवातीला नव्हतो मी, पण मला खरी अभिनयाची आवडच या नाटकामुळे निर्माण झाली.
बरं. त्याच्या आधी काय संबंध नव्हता?
त्याच्या आधी काही संबंध नाही. मग त्याच्यानंतर संभाजी सर, राजकुमार सर यांनी सांगितलं की तू युवक महोत्सवात त्याच्यात भाग घे. मग मी कॉलेजमध्ये असताना युवक महोत्सवात त्याच्यात भाग घ्यायचो आणि ज्यावेळेस मग संधी मिळाली त्यावेळेस इकडं आलो आणि त्यांनी संधी दिली.
आता किती समजा 7-8 वर्ष झाले.
हो, 8 वर्ष झाले दादा.
गजेंद्र दादा आहेत आपल्यासोबत. दादा, कधीपासून? पहिल्यापासून.
मी जवळपास 2009-10 पासून रंगमाळा टीमसोबत जॉईन आहे.
म्हणजे प्रेक्षक जसे येतात नाटकातून काहीतरी घेऊन जातात, तसं तुम्ही नाटकं आधी हे नाटक बघितलं, तुम्ही त्यात इन्व्हॉल्व झाले आणि नंतर आता तुम्हालाही समजा त्याचा फायदा झाला. मला आता सगळ्यांनाच मला विचारायचंय, तुम्ही मला वाटतं बऱ्यापैकी जालना मराठवाडा या भागातले आहेत. सध्या जे चाललंय मराठवाड्यात काय नेमकं, म्हणजे गणित कुठं बिघडलेत सगळे? तुम्ही आता वेगवेगळ्या इथं 18 पगड जातीचे लोक एकत्र येऊन काम करतायत, सगळं सादर करतायत, पण आता सध्या जे जालना म्हणा, बीड म्हणा, मराठवाडा म्हणा, सगळा काय कशामुळे नेमकं याच्या मागं हे काय फक्त आरक्षणाचे मोर्चे आहेत की अजून काय नेमक्या काय गोष्टी आहेत?
नाही, ही व्यवस्था आहे असं मला वाटतं आणि व्यवस्था ही कधीच कुणाला 100% देत नाही असं मला व्यक्तिगत वाटतं. व्यवस्थेला कायम काहीतरी असं 19-20 ठेवावं लागतं. आणि जेव्हा शिवाजी अंडरग्राऊंड 2012ला सुरू झालं, तेव्हा जेवढी गरज होती त्यापेक्षा जास्त गरज इथून पुढे असणार आहे, हे असं मला व्यक्तिगत वाटतं या नाटकाची. आणि म्हणूनच लोकांना पण आता जेव्हा आम्ही सुरुवातीला शिवाजी अंडरग्राऊंड चालू केलं तेव्हा जे मुलं 10, 12, 15 वर्षाचे असतील ते आता तरुण झाले, जे आता देशाची काहीतरी घडी बदलणार आहेत विचाराचे, हां मतदार झाले किंवा देशाची घडी पालटवणार आहेत किंवा खालीवरी करणार आहेत, ते लोक जास्त अप्रोच होतात यावेळेस. आणि त्यांना त्यावेळेस त्यांच्या आईवडिलांनी सांगितलं असेल कदाचित लहानपणी की हे नाटक खूप पाहण्याचं किंवा त्यांनी बघितलं असेल. आज ते नवीन आम्हाला भेटतायत, हो मी 5 वर्षापूर्वी इथे इथं पाहिलं होतं, 7 वर्षापूर्वी तिथे तिथं पाहिलं होतं. आणि याला रिपीट ऑडियन्स इतका आहे की म्हणजे त्याची लिमिटच नाही.
तुम्ही ऍक्टिंग वगैरे करता कसं?
हो, मी प्रोफेशनली ॲक्ट्रेसच आहे. मी याच्या आधी पण नाटकात, सिनेमात, सिरियल्समध्ये वगैरे काम केलेलं आहे आणि या टीमने इतकं छान सांभाळून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे आता पहिल्या प्रयोगाची एनर्जी आणि एक्साइटमेंट खूप आहे.
म्हणजे पहिल्यापासून तयारी होती रिप्लेसमेंट?
हो, आमची रिहर्सल्स वगैरे सगळ्या झालेल्या आहेत व्यवस्थित, पण आता ऑन स्टेज पहिल्यांदाच करणार आहे, बघू.
असेही कलाकार आहेत, बरेच जण पहिल्यापासून आहेत, फाउंडर मेंबर ज्याला आपण आपल्या भाषेत म्हणू ते आहेत. बरेच लोक आता जॉईन होत आहेत, मध्ये मागच्या काही 5-7 वर्षात जॉईन झालेत. सगळ्यात महत्त्वाचं हे की ही सगळी जी माणसं आहेत त्याच्यातली बरीच लोक जी आहेत ती नॉन ॲक्टर ज्याला आपण म्हणू. आता ही दिदी आहे, याच्यापूर्वी कुठलाही अनुभव नव्हता, तरी पण फार प्रभावीपणे हे सगळं नाटक जे आहे ते लोकांपर्यंत घेऊन जात आहेत, लोकांसमोर ठेवतायत आणि लोकांचा त्याला चांगला प्रतिसाद मिळतोय. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार असतील, बाबासाहेबांचे विचार असतील, जे कुठेतरी एका कंपूत मर्यादित करून ठेवलेले होते, एका कंपूमध्ये ते तिथपर्यंतच्याच लोकांसाठी ते कुठेतरी ती प्रॉपर्टी असल्यासारखं लोक वागायचे किंवा अजूनही बऱ्यापैकी वागतात असं म्हटलं तर वावगं नाही आहे. हे सगळं मोडण्याचं काम, या सगळ्या चौकटी मोडण्याचं काम आणि खऱ्या अर्थानं भीमनगर मोहल्ल्यामध्ये शिवाजी महाराज शोधण्याचं काम, मुस्लिम मोहल्ल्यामध्ये शिवाजी महाराज शोधण्याचं काम या नाटकाच्या माध्यमातून होत आहे. तुम्ही हे नाटक पाहिलंय का? तर त्याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत? तुम्हाला नाटक बघायचं आहे तर आता सध्या मुंबईमध्ये नाटक सुरू आहे, त्यामुळे जर पाहिलं नसेल तुम्ही तर नक्की येऊन बघा. आणि नाटकाबद्दल असो, या सगळ्या आमच्या रिपोर्टबद्दल असो, तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या सगळ्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि यापुढेही असेच इंटरेस्टिंग विषय घेऊन तुम्हाला भेटणार आहोत. तुर्तास इथेच थांबूयात. कॅमेरामॅन रोशन घाटगेसह सुधीर काकडे, मुंबई, लोकमत.